गुरु शंकराचार्य, तिसरे जगद्गुरु तुका अवतार नाम याचा, संप्रदाय सकळाचा येथून या तिथून आलेली परंपरा. कारण आपल्या इथं मंदिरात सुद्धा कोणाचं आहे? आय कारण या वर्षी जे प्रयागराजला कुंभमेळा होता, त्या कुंभमेळ्यातलं पहिलं शाही स्नान बाबाचं होतं.
असं काय?
बाबा महामंडलेश्वर आहेत एक हजार आठ
नाव काय बाबाचं?
फुसगीर महाराज. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत,
आदिनाथ
मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा.
मुख्य शिष्य मच्छिंद्र दयाचा, मच्छिंद्र दयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र दयाचा.
आदिनाथ म्हणजे भगवान शंकर, तिथून आलेली परंपरा. पार्वती मातेनं हट्ट केला, मला ज्ञान सांगा, ज्ञान कुठेही सांगू, भरबाजारी हरिकथा हे नावडे पंढरीनाथा. पवित्र, कारण कथा कीर्तन कुठेही होत नाही. पवित्र ते कुळ पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घे. पवित्र कुळ पाहिजे, पावन देश पाहिजे. त्याच वेळी त्या गावात कथा कीर्तन होतात. आई पार्वती मातेनं हट्ट केला, मला ज्ञान सांगा. आई पार्वतीला भगवान शंकरांनी सोबत घेतलं, निघाले. समुद्राच्या किनाऱ्याने जात असताना एका कल्पवृक्षाच्या झाडाखाली थांबले. तिथे ज्ञान सांगण्याकरता सुरुवात केली, पण आईला निद्रा येऊन राहिली. ते ज्ञान कुठं जाऊ नये म्हणून साक्षात भगवंतानी माशाच्या पोटामध्ये जाऊन ते ज्ञान ग्रहण केलं. त्या माशाच्या पोटी मच्छिंद्रनाथ झाला. मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांना उपदेश केला, गोरक्षनाथांनी गहिनीनाथांना उपदेश केला, गहिनीनाथांनी निवृत्तीनाथांना उपदेश केला, निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वर महाराजांना उपदेश केला. पूर्वीच्या काळी एक गुरु एक शिष्य अशी परंपरा होती, पण ज्ञानोबारायांना ते सहन झालं. सर्व समाजाचे साधू एकत्र केले. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडीला, विठूचा गजर हरिनामाचा.
आता झेंडा होईला.
मग असा असणारा का आई पार्वतीला सोबत घेतलं, निघाली ज्ञान सांग सुरुवात. मग आता सप्ताह झाल्यावर आमच्यासारखे महात्मे येतात गावात, येतात ना माय, असा ड्रेस घालून काय मागतात? घुगरी. काय मागतात? घुगरी. सध्या कशाची घुगरी चालू आहे? गव्हाची, चेन्याची, तुरीची. काय देता तुम्ही? गहू देत नाही, चना देत ना, तुरई देत ना, काय देता? तांदूळ. ते इकत ते इकतचे नाही तर फुकटचे नाही.
कंट्रोलचे
तुम्ही तुम्ही तसे देत ना.
कंट्रोलचे. अरे घुगरी समजते का यायले?
नाही,
घुगरी समजते?
घुगरी समजत नाही. मग काय मागतात ते लोक?
काय माहित, विचारा ते.
काय मागतात मग? पैसे मागतात. घुगरी नाहीत ना. घुगरी आमच्या भागात, तिकडे मराठवाड्यात आमच्या भागात मागतात. घुगरी म्हणजे धान्य. मग तुम्ही पैसे देता का? तुम्ही पैसे देत ना, तुम्ही देता धान्य. मग तुम्ही तसेही देत ना, त्यासाठी आम्हाला काय करावं लागते? या ना इकडे तुम्ही या, आपा या. वा वा,
वा, टाळ्या वाजवा.
काय आहे तुमचं नाव? वा वा, हात पाहू. गावचं नाव छत्रपती आहे, तुमची रास कुंभ आहे. तुमची रास मिथून आहे, मुद्दाम सांगितलं मी. नाही राजा माहीत राजा, तुमची रास मिथून आहे. छत्रपती भाऊ तुम्ही करायला जाता, गणपती होते तुमच्या हाताने मारून. मागं मरता मरता वास, हातात पैसा भरपूर येते, पैसा थांबून नाही राहिला. बरोबर पटत. भूक लागली की देवा वाटते, झोपले की दोन्ही डोळे लावून घेतात, कटासले गेले की डब्बा नेत ना. पावसाळ्यातली घटना. दोन तीन खेप व्यवहार करून पाहिले, पण व्यवहारात तुम्हाला झाल बसली तेव्हापासून हिंमत हरली. चांगले चांगले तुमच्या सोबत पळून गेले.
अरे रे,
कोरोनाच्या काळात जवळची जवळच्या लोकांनी साथ दिली, पण योग तुमचे चांगले आहेत, कारण तुमच्या डोळ्यासमोर प्रभू रामचंद्राची मूर्ती बसायची होती म्हणून तुम्ही जिवंत.
हो.
तुमच्या डाव्या पायाखालची माती नेली, त्याची बावली केली, ते तुम्ही ओलांडली तेव्हापासून संकट
अरे रे,
संकट साधन आहे. संकट जर नाही केलं काढलं तुम्ही तर सात दिवसाच्या आत मरणार. एक एक एकवीस हजार रुपये खर्च आहे, कारण तुमच्या नावाचं तेल जाळाला हा माहूरच्या गळाखाली. जर नाही तेल जाळलं तर तुमचं काही खरं नाही. तुम्ही सकाळपर्यंत सांगा बस. आमच्यासारखी मंडळी येतात आणि तुमच्या मनात भूत घालून तुम्ही कोणाला हात दाखवता? अरे तुम्हाला हातच दाखवायचा असेल तर मंतेश्वर बाबाला हात दाखवा, तुमचं कल्याण होईल.
आमच्यासारख्या साधूला हात दाखवसाल तर पाच पंचवीस हजार रुपये घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. काय त्याच्या हातात? आपल्या घरात मुलगा जन्माला येऊ का माय मुलगी जन्माला येऊ, कोण्या दिवशी दिवे लावत होतो आपण पूर्वी? हा आजी, कोण्या दिवशी? पाचवीच्या दिवशी. का ती सटवी येणार आहे ना आपल्या बाळाचं भाग्य? हे ज्ञानोबा ज्ञानेश्वरीच सांगतात. सटवीची हे राती न विसंबे जेवी वाती, तैसे ईश्वर निर्णय चित्ती वाहने सदा. ज्ञानोबा सांगतात. मग त्यांनाही नाही झालं तर आम्ही फिरतो गावात. मग गावात फिरल्यानंतर एखादी आजी भेटतेच आम्हाला. आजी म्हणते बाबाजी पाच वर्ष झाले आमचा नातू मुलीला पाहून राहिला, हा मुलीला पसंत करतो पण मुलगी याला पसंत नाही करून राहिली, काय करा? आजीला सांगतो त्याच्या मागे साडेसाती आठवा गुरु आहे, काल सर्पयोगाची पूजा करायला लागते, नारायण नागबळीची पूजा करायला लागते, नाही पूजा केली तर त्याचं लग्न होत
नाही.
मग आजी म्हणते किती खर्च आहे बाबाजी? आजी म्हणतो पंधरा हजार रुपये खर्च आहे. आजी म्हणते पंधरा नाही देत पण पाच हजार रुपये. आम्ही म्हणतो आजी पाच हजारात पूजा बसत, कारण बाबा याच कुंभमेळ्याला बाहेर आहे, नाही तर मागच्या कुंभमेळ्याला बाबा नव्हते.
कुठं होते?
बाबा ते भुयारात राहते जास्त. तुमचं भाग्य चांगलं आहे म्हणून बाबा या वर्षी आले, योग चांगले आहे. आईन तुमचे योग चांगले आहे. मग आजी म्हणतो आजी नाही नको पंधरा देऊ, कमीत कमी अकरा हजार रुपये दे. आजी म्हणते अकरा नाही. आजी म्हणते माझ्याजवळ पाच हजाराच्या वरी काही. मग आजीचे आम्ही पाच हजार रुपये घेतो, असं वाटते बहुनीचं गिऱ्हाईक गेलं नाही पाहिजे.
नाही.
आता खरं सांगा, शंभर मुलामागे किती मुली आहेत सध्या? हा, सत्तर मुली आहेत का? किती मुलाचे लग्न होतील?
सत्तर.
राहिलेल्या तिथचं काही खरं आहे का?
नाही, कुंभमेळा आहे ना.
कोणाचे तीस झालं, कोणाचं तीस झालं, कोणाचं चाळीस झालं, ज्याचं चाळीस झालं त्यांना असा ड्रेस घाला, सालबर्डीच्या जंगलात निघून जा, नाही तर पचमढीच्या जंगलात निघून जा. आता होणे, आता चाळीस वर्षाचा नवरदेव म्हणल्यावर त्याला पस्तीस वर्षाची मुलगी आहे का?
नाही.
का वीस वीसच्या दोन देता? आज काळाची गरज आहे सज्जन. शिकवण्याकरता शिकवणीला पाठवतात, तुम्ही नागपूरला शिकण्याकरता जाता, असं शिक्षण घ्या की समाजात आपल्या बापाचं नाक समाजातून खाली होणार नाही. एवढं जरी केलं तरी सज्जन हो, तुमचा परमार्थ सफल झाल्याशिवाय राहणार. कोणाचा हात धरून चालला? भंगारी असणाराचा हात धरून जाणार असते का? ते हवा मारणार काय त्याच्याजवळ? मी असाच मग काटोलला कार्यक्रम केला. कार्यक्रम झाल्याबरोबर तिथून एक मुलगी गेली.
हे महान संत आले दुरून, सकाळच्या ना चहाच्या नाश्त्यासाठी दिले शंभर रुपये आणून. त्यांना हे मंतेश्वर बाबाचं देणं, त्याचा बाप पुण्यवान त्याचा लेक करते दान.
त्याचा बाप पुण्यवान त्याचे लेक करे दान.
बाबाच्या नावानं, मंतेश्वर बाबाच्या नावानं,
बाबाच्या नावानं,
बाप पुण्यवान त्याचा लेक करते दान.
बाप भाग्यवान त्याचे लेक करे दान. बाप भाग्यवान त्याचे लेक करे दान.
या जगाच्या पाठीवर फक्त तुमचा बापच काय करायचं ते करू शकतो. आपल्या कोण्याही मुलीचं जर चांगलं करणार असेल तर तो तुमचा बाप आहे. तुम्ही तुमच्या बापाच्या डोळ्यातून एक अश्रू जर डोळ्यातून आणला तर सज्जनो, हजार गाई कापल्याचं फळ पाप तुमच्या पदरी येते. तुम्ही आयुष्यभर सुखी राहीत. म्हणून तुम्हाला कळकळीची तुमच्या बापाला सांगा, बाबा माझी इच्छा आहे याच्या संग लग्न करायची, तुम्हाला सांगा तुम्हाला काय वाटतं. तुमच्या बापाला विश्वासात घ्या, ते तुम्हाला नाही म्हणणार नाही. ते पाहिल पहिले पोरग हिरा आहे का गारगोटी आहे. हो ना. आताची आता घडलेली घटना आहे दादा, दोन महिन्यापूर्वी अठरा अध्यायाची ज्ञानेश्वरी वाचायला आला आणि सोळा वर्षाची ज्ञानेश्वरी घेऊन गेला. मी नावासहित सांगतो, मी दोन गावात नाव सांगितलं, पण असं वाटते काय आता सांगून फायदा, अंतर बघा नाही त्याचं इकडे सांगून काय करा, कारण नाही तुमच्या वयखीचे ना पायखीचे.
सांगून द्या ना.
आईंग बाबा भुरलिंग रे, बाबा किरलिंग, मच्छिंद्राने बोध गोरक्षा शिकवला, गोरक्ष वडीला दैनी प्रति गोरक्ष वडीला. दिलीप भाऊ कांबळे या दादानं केलं एक गाव. उद्या संध्याकाळच्या नाश्त्याची व्यवस्था केली त्यानं. बाबा भुरलिंग रे.
चांगलं आहे, पण आपलं आपल्याला काही चांगलं दिसत.
नाही.
आपण आळंदी ते पंढरपूरची वारी करणारी मंडळी ह्या गावातली
हो.
नाही, गावातली या गावातले
विचारा बरं. हात वरता करायला, हात वरता करा.
आळंदी ते पंढरपूरची वारी करणार आहेत आहेत बाबा, एक जण तरी आहे. आळंदीला कशाचा दैवत आहे मग? हा, आळंदीला कशाचा दैवत आहे? दैवताचे नाव सिद्धेश्वर म्हणजे भगवान शंकर, तिथून आलेली परंपरा. पालखी सोहळा निघतो आळंदीवरून, कोणाच्या भेटीला येतो? भगवान पंढ पांडुरंगाच्या. कोण्या महिन्यात? ज्येष्ठ महिन्याच्या नवमीला निघतो. पहिला मुक्काम ज्ञानोबारायाचा मामाच्या घरीच आहे, दुसरे दोन मुक्काम पुण्यात आहेत आणि चौथा मुक्काम सासवडला आहे. सोपान काकाजवळ. सोपान काकाची समाधी कोणाजवळ आहे मग? हा, सोपान काकाची समाधी कोणाजवळ आहे? नागेश्वराजवळ. निवृत्तीनाथाची समाधी त्र्यंबकेश्वर. मग तो पालखी सोहळा पंढरपूरला येतो कोण्या महिन्यात?
अच्छा.
आषाढ महिन्यात. आपणही जातो पंढ पांडुरंगाचं दर्शन घेतो. मग पांडुरंगाच्या डोक्यावर का आहे? भगवान शंकराची पिंड आहे. तो सण झाला रे झाला, आपण घराकडे येतो. दुसरा महिना श्रावण महिना लागतो. श्रावण महिन्याच्या पंचमीला आपण कोणाचं पूजन करतो? नागाचं. नाग कोणाच्या गळ्यातला आहे? तिथून पंधरा दिवसांना दुसरा सण आहे, त्याचं नाव आहे बैल पोळा. नंदी कोणाचा आहे?
शंकराचा.
तो सण झाला की भाद्रपद महिना लागतो. भाद्रपद महिन्याच्या तिसऱ्या दिवशी तुमचा सण आहे. कोणी काजळती म्हणते, कोणी हरतालिका म्हणते. काय करता? साऱ्या झाडाचा पाला मिळून आणता, वाळू आणता आणि त्याची काय बनवता? दुसऱ्या दिवशी या लेकराचा सण आहे, माझ्या पप्पानं गणपती दहा दिवसाच्या उत्सव.
एक लक्ष्मी आहे, दुसरी अवदशी आहे. तो सण झाला की पुढे प्रतिपदा लागतात आणि अश्विन महिन्याच्या प्रतिपदेपासून नवरात्राला आरंभ होतो. नऊ दिवस आपण आईचे उपास करतो. आठ दिवस, नवव्या दिवशी उपास सोडतो. दहाव्या दिवशी दसरा आहे. दसऱ्याच्या दिवशी रावणाचा वध झाला होता, त्या रावणानं रामेश्वराची स्थापना केली. तो सण झाला की या मुलीचा सण आहे. पहिली ग पूजाबाई, देवा देवा, या मुलीचा सण झाला. पंधरा दिवसांना दुसरा सण आहे, त्याचं नाव आहे देवदिवाळी. मग देवदिवाळीला कोणाचं पूजन करतो आपण? नागाचं. हा, नागाचं, लक्ष्मीचं पूजन करतो. मग लक्ष्मीचा पती कोण? विष्णू. विष्णू म्हणजे हे आता आणलेलं भारूड. महाविष्णूचा अवतार सखा माझा
ज्ञानेश्वर.
गयनी प्रसादे निवृत्ती दातार,
गणी प्रसादे निवृत्ती दातार,
गयनी प्रसादे निवृत्ती दातार,
गणी प्रसादे निवृत्ती दातार.
ज्ञानदेवा सार तो नवीन ज्ञानदेवा सार, ज्ञानदेवा सार तो जविले ज्ञानदेवा सार.
ओ ज्ञानदेवा सार, ज्ञानदेवा सार, ज्ञानदेवा सार, ज्ञानदेवा सार.
आता सकाळी आम्ही दोघ जण गावात फिरणार. आजी दोघ जण जर गावात फिरलो तर कमीत कमी एक पोतं भर तांदूळ जमा.
होते.
मग जमा झालेले तांदूळ आमचे प्रकाश भाऊ चटप या दादा ना आणि तेजस भाऊ वानखडे या दादा ना केलं एक यायनं केलं एकशे एक रुपयाचं दान प्रकाश भाऊ चटपनं, आणि तेजस भाऊ वानखडे ना यानं केलं एकावन्न रुपयाचं दान. बाकीचे ते जो पार्टी आणून हे महान संत आले म्हणते आपल्या गावात दुरून, म्हणून केलं ना त्यानं हे दान. ज्याचा बाप पुण्यवान त्याचा लेक कर.
एक करे दान.
महंतेश्वर बाबाच्या दरबारात येऊन नाही पळणार त्याला कशाची, म्हणून केलं ना त्यानं हे दान आहे.
नाही
मग आम्ही जर गावात फिरलो तर एक पोतं भर तांदूळ
नाही.
त्याचा यज्ञ करतो पारशिवनीत जाऊन किराणा दुकानावर.
दुकानात.
स्वाहा.
मग अशा साधूला धान्य दान दान धर्म केल्यापेक्षा आपले इथं हा यज्ञ आहे. आणि महंतेश्वर बाबा कृपा केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही नका त्या साधूला देऊ, काहीच होणार नाही, त्याचं पाप भोगाय मी तयार आहो. पण कोण्या साधूला देऊ?
म्हणलं म्हणा आम्ही दिली का भारुडवाल्या महाराजाला दिलं, त्यांना सांगितलं म्हणा देऊ नका, आम्ही त्याला देऊन टाकले आणि मला नाही पाहिजे, पुढच्या वर्षी येणाऱ्या सप्त्याले या ठिकाणी द्या. मग त्याचा परिणाम काय होतो? येथे एक शीत तिथले अन्न होय कोटी कुळाचे उद्धरण. तुम्ही दिले धान्य या ठिकाणी येऊन त्याचा प्रसाद होते आणि तो प्रसाद घेण्याकरता सर्व विदर्भातले संत या ठिकाणी येतात. आणि ते संत आल्यानंतर ज्याच्या घरचं धान्य आलं ते त्या एखाद्या साधूच्या मुखात जर गेलं तर त्याच्या घरी एखादा इंजिनियर जन्माला येतो, एखादा वकील जन्माला येतो, एखादा कलेक्टर कलेक्टर एखादा शिक्षक, एखादा सैनिक, एखादा पोलीस. आपण म्हणतो याच्या घरी कोणी शिकलेलं नव्हतं, असं काय झालं? कारण महंतेश्वर बाबांना केलेली कृपा आणि तुम्ही केलेलं दान हे तिथं फळाले आल्याशिवाय. म्हणून त्याच्याच करता सावध राहण्याकरता. आणि काही कोणाचा धागा घ्यायचं काम नाही, कोणाचा दोरा घ्यायचं काम नाही, काही नाही. कोणाच्याही मागा लागता मागा ते गजेन घोडे त्या टीव्हीवर पाहिले आपण. ते एका बाबांना सांगितलं एक लोटा जेलून सर्व समस्या का हल. जर लोक भिडले त्याच्या मागं, बंद पडलेले मंदिरं चालू केले. कुकराज भाऊ कांबळे या दादानं केलं एकशे एक रुपयाचं दान आमच्या संताकडे पाहून. हो ना, बरं खरं सांगा, त्या सैदाच्या पानाले बे सयद लावा आणि ते पिंडील लावा, होते का पास? त्याला अभ्यासच करावा लागेल. तुकाराम महाराज म्हणतात ना, असाध्य ते सायास, असाध्य ते साध्य करिता सायास. तुका म्हणे अभ्यासच अभ्यासच करावा. काय होते त्या ना, आमची मावशी होती अकोल्याची, तिले म्हणून काही तू जाऊ नको, तुले रुद्राक्ष कुठला पाहिजे ते मी आणून देतो. त्याला ऋषिकेशचा देतो का केदारनाथ बद्रीनाथचा देतो. ते म्हणे या गावचा त्या गावले.